आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. टीईटी बंधनकारकतेवरून राज्यात खळबळ, दोन दिवसात उच्चस्तरीय समितीची बैठक घेणार दादा भुसे शिक्षण मंत्री, पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार येत्या पहिली ते आठवीपर्यंत शिकवणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी तसेच अनुदानित शाळातील सर्व शिक्षकांना टीईटी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक ठरले आहे. या आदेशामुळे हजारो सेवेतील शिक्षकांच्या भवितव्यावर गंडांतर आले असून राज्यभरातून संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. राज्य सरकारने ह्या आदेशाविरोधात सुप्रीम कोर्टात पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी मागणी सातत्याने होत आहे. यासाठी महाराष्ट्र राज्य स्थानिक शिक्षक संघ, माजी आमदार शिवाजीराव पाटील गट यांचे राज्य सल्लागार राजाराम वरुटे, संभाजी बापट, राज सोहन पाटील, प्रशांत पोद्दार, बाजीराव कांबळे कांबळे अनिल चव्हाण, शिवाजी चौगुले, पोपट पाटील, दत्तात्रय एकशिंगे, अनिल कंगणे, विजय मालधारी, विजय माने आदीच्या शिष्टमंडळाने खासदार धैर्यशील माने यांची भेट घेतली. यानंतर खासदार माने यांनी रविवार चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शिक्षणमंत्री दादा भुसे यांची भेट घेऊन शिक्षकांची बावी बाजू प्रभावीपणे मांडली. या भेटीत त्यांनी सांगितले की शिक्षकांनी सर्व आवश्यक पदव्या व प्रशिक्षण पूर्ण करून पंचवीस ते तीस वर्षापासून शिक्षण क्षेत्रात कार्य केले आहे. अशा परिस्थितीत आता अचानक टीईटी बंधनकारक करणे म्हणजे शिक्षकावर अन्याय आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार सेवेतील सर्व शिक्षकांनी दोन वर्षाच्या आत टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. जे शिक्षक उत्तीर्ण होणार नाही त्यांना सेवानिवृत्ती घ्यावी लागेल. ज्यांच्याकडे शेवटची पाच वर्षाची सेवा उरलेली आहे त्यांनी टीईटी उत्तीर्ण केली नाही त्यांना पदोन्नती व वेतनवाढ नाकारली जाणार आहे. या अटीमुळे अनेक शिक्षकांच्या नोकरीवर गदा येणार असून हजारो शिक्षकावर परिणाम होणार आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी शिष्टमंडळाला आश्वासन दिले की टीईटी संदर्भात सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करण्याबाबत चर्चा करण्यासाठी दोन दिवसात सरकारच्या उच्चस्तरीय समितीची बैठक बोलावली जाईल. यामुळे शिक्षकांना दिलासा मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मात्र सरकारने यावर तातडीने सकारात्मक भूमिका घेतली नाही तर राज्यभरात मोठे आंदोलन पेट घेण्याचे चिन्ह दिसत आहे. निष्कर्ष, टीईटी बंधनकारकतेमुळे शिक्षकांमध्ये प्रचंड नाराजी असून आता सर्वांचे लक्ष दोन दिवसात होणाऱ्या या उच्चस्तरीय बैठकीकडे लागले आहे. या बैठकीतून शिक्षकांसाठी दिलासा मिळतो का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर धैर्यशील मानेने माननीय शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल चॅनलचे बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.